नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भामधील पुढील हप्ता याची अधिकृत तारीख व त्या हप्त्याची तारीख आणि त्यासोबत मिळणारी रक्कम हे किती रुपये येणार आहे या संबंधित आता पावसाळी अधिवेशन सुरू झालं आहे. त्या अधिवेशनामध्ये आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेसंदर्भामध्ये जो काही आता पुढील शासन निर्णय म्हणजे पुढील हप्त्याचा शासन निर्णय आणि त्याची मंजुरी याची संपूर्ण शेतकऱ्यांना चाहूल लागलेली आहे. आता त्याची मिळण्याची नितांत गरज आहे शेतकऱ्यांना, कारण शेतकऱ्यांना आता दुबार पेरणीचं संकट त्यांच्यावर घोंगावलं होतं आणि सततचा पाऊस यामुळे देखील पिकेची वाढ आहे खुंटवलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नियमित या सरकारनं 4 महिन्यानंतर जे काय 2000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतात त्याचं वितरण करणे हे गरजेचं होतं. पण जून महिना हा लोटून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचं वितरण झालं नाही. त्यासोबतच PM किसान सन्मान निधीचं देखील वितरण झालं नाही. आता हा जुलै महिन्याच्या पंधरवाड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचे पैसे हे जमा होतील. त्यासोबतच PM किसान सन्मान निधीचा पुढील हप्ता देखील जमा होणार आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत देखील शासन निर्णय पावसाळी अधिवेशनामध्ये निर्गमित होणार आहे आणि तो आता त्याची अधिकृत तारीख अद्यापपर्यंत देखील डिक्लेअर करण्यात आली नाही. पण शेतकऱ्यांना कर्जमाफी, पीक विमा या संदर्भामध्ये सरकार हे सिरियस दिसत नाही. शेतकरी मेला तरी बेतर्फे सरकार वाचलं पाहिजे, आपली खुर्ची प्रस्थापित राहिली पाहिजे असं मुज्जो सरकार हे आता आपल्याला बघायला मिळत आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, PM आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भात आता जो काय पावसाळी अधिवेशन सुरू आहे यामध्ये शासन निर्णय निर्गमित केल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावर पुढील हप्ता जमा होणार आणि 6,000चे 9,000 रुपये होणार का? आणि जर झाले नमो शेतकरी योजनेचे 9,000 तर PMचे 6 आणि नमोचे 9 असे एकूण मिळून वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यावर 15,000 रुपये हे मिळू शकतात. त्यांनी तरतूद केली आणि शासन निर्णय काढला तरच, नाहीतर आपल्या शेतकऱ्यांना त्या संबंधित पैशाची तरतूद देखील आणि त्या पैशाची रक्कम आपल्या खात्यामध्ये येऊ शकत नाही. पण हे देखील 6,000 आणि 6,000 दोन्ही नमो आणि PM किसानचे देखील यांनी सरकारने किमान वेळेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकायला हवे. कारण आता शेतकरी लागवड सोयाबीनची लागवड झालेली आहे, कापसाची लागवड झाली, त्यांना औषधाचा मारा, खताचं बी बियाणं आणि मजुरी खर्च याची नितांत गरज असते. त्यामुळे शेतकऱ्यांना आता सरकारनं तात्काळ या 8 ते 10 दिवसाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर संपूर्ण पैशाची रक्कम हे जमा करण्यात यावे.